आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांना दीड लाख रुपयाची लाच घेताना आज अटक करण्यात आली आहे. त्यांच्यासोबत क्रीडा अधिकारी नानकसिंग बस्सी यांनाही ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई एसीबीच्या पथकानं आज दुपारी स्टेडियम इथं केली आहे. क्रीडा अकॅडमीच्या जागेवरील स्विमिंग पुलाच्या बांधकामासह या स्विमिंग पुलावर दोन हजार चोवीस साली आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धांच्या एकूण पंच्याण्णव लाख रुपयाचे थकीत बिल मिळण्यासाठी तक्रारकर्त्यानं जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाकडे पाठपुरावा सुरू केला होता. या थकीत बिलाच्या मंजुरीकरिता क्रीडा अधिकारी बस्सी व जिल्हा क्रीडा अधिकारी नावंदे यांच्याशी संपर्क केला असता नावंदे यांनी दोन लाख रुपये व बस्सी यांनी पन्नास हजार रुपये असे एकूण दोन लाख पन्नास हजार रुपयाची लाच मागितली. संबंधित तक्रारकर्त्यानं तेरा मार्च रोजी नावंदे यांना क्रीडा अधिकारी बस्सी यांच्या समक्ष एक लाख रुपये सुपूर्द केले. उर्वरित दीड लाख रुपये द्यावयाची इच्छा नसल्यानं या तक्रारकर्त्यानं चोवीस मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे एक तक्रार दाखल केली. तक्रारकर्त्यानं प्रलंबित लाचेसंदर्भात बोलला असता नावंदे यांनी पंचासमक्ष तक्रारकर्त्याला बस्सी सर येतील ते करून टाका असं म्हणून उर्वरित लाचेची रक्कम स्वीकारण्यासाठी सहमती दर्शवली. या खात्यानं त्या आधारे सत्तावीस मार्च रोजी सापळा रचला व नानकसिंग बस्सी यास पन्नास हजार रुपये व जिल्हा क्रीडा अधिकारी नावंदे यांना एक लाख रुपयाची लाच स्वीकारताना ताब्यात घेतलं. या पथकानं तातडीनं दोघांची झडती घेतली असता त्यामध्ये नावंदे यांच्या पर्समधून लाचेची एक लाख रुपये व त्या व्यतिरिक्त सहा हजार रुपये व मोबाईल, तर बस्सी यांच्याकडून लाचेची पन्नास हजार रुपये व त्या व्यतिरिक्त एक हजार आठशे तीस रुपये व मोबाईल जप्त केला आहे. नावंदे यांच्या परभणीतील निवासस्थानाची झडती घेतली असता त्या ठिकाणी एक लाख पाच हजार रुपये रोख रक्कम सापडली आहे. या खात्याच्या पथकानं नावंदे यांच्या छत्रपती संभाजीनगर व पुणे येथील निवासस्थानाची तर बस्सी यांच्या नांदेड येथील निवासस्थानाची घर झडती सुरू केल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान कविता नावंदे यांना यापूर्वी दोन वेळा लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलेलं होतं. तर त्यांच्या विरोधात आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत आवाज देखील उठवला होता. मानवत तालुक्यातील तब्बल चौतीस दिवसापासून पाण्याचं आवर्तन सुटलं नसल्यानं आक्रमक झालेल्या मानवत तालुक्यातल्या वजूर खुर्द येथील शेतकऱ्यांनी पाथरीच्या पाटबंधारे विभागाच्या उपविभागीय अभियंता कार्यालयासमोर गुरुवारी दुपारपासून ठिय्या आंदोलन सुरू केलं. वजूर खुर्द येथील शेतकरी जायकवाडीच्या बी एकोणसाठ वितरिकेला पाणी सोडण्यात यावं या मागणीसाठी मागील काही दिवसापासून पाथरी जायकवाडी उपविभागीय अभियंता यांच्याकडे सातत्यानं चकरा मारत आहेत. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांकडून पाणीपट्टी भरून घेतल्यानंतरही तेवीस फेब्रुवारीपासून पाणी सोडण्यात आलेलं नाही.
त्यामुळं त्यांनी शेतात घेतलेले गहू, ऊस व भुईमुग पिकं आता वाळू लागली आहेत. वारंवार लेखी व तोंडी निवेदन देऊनही प्रयत्न केला तरी पाणी येत नसल्यानं वैतागलेल्या शेतकऱ्यांनी आज सत्तावीस मार्च रोजी दुपारी बारा वाजल्यापासून जायकवाडीच्या उपविभागीय अभियंता यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत वितरिकेला पाणी सोडण्यात येणार नाही तोपर्यंत आपण उठणार नाही असा पावित्रा या आंदोलक शेतकऱ्यांनी घेतला. सामान्य नागरिकांचं दैनंदिन जीवन सुकर व्हावं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम शासनाला निश्चित करून दिला आहे. त्यानुसार सर्व कार्यालयांनी जबाबदारीनं कारवाई करून आपला परभणी जिल्हा राज्यात उत्कृष्ट जिल्हा म्हणून निवडला जाण्याकरिता दिलेल्या सूचनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सर्व विभाग प्रमुखांना दिले. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहिमेच्या अंतिम टप्प्यातील मूल्यमापनाच्या कार्यपद्धतीबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आज बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. या बैठकीला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींसह विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. तर इतर उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि तालुकास्तरीय अधिकारी ऑनलाईन पद्धतीनं बैठकीमध्ये सहभागी झाले होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत सोळा ते सव्वीस मार्च दरम्यान विशेष जात प्रमाणपत्र वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये पाचशे एकतीस अर्ज प्राप्त झाले आणि सर्व अर्जदारांना तात्काळ प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. परभणीचे उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या अंतर्गत विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना घरपोच प्रमाणपत्र देण्यात आले असून त्यामुळे अर्जदारांना अधिक सोयीस्कर सेवा मिळाली आहे. परभणी जिल्हा परिषदेत विशेष सर्वसाधारण सभेमध्ये प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षामध्ये जिल्हा परिषद परभणीची अपेक्षित जमा विचारात घेऊन वीस कोटी एक्क्याऐंशी लाख पस्तीस हजार रुपये महसुली खर्चाच्या रकमेचा अंदाजपत्रक व बारा कोटी पंच्याहत्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पस्तीस रुपयाच्या महसुली शिलकेसह सादर करण्यात आले. त्याला मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक जिल्हा परिषद परभणी नतिशा माथुर यांनी सत्तावीस मार्च रोजीच्या बैठकीमध्ये मान्यता दिली आहे. या बैठकीला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, मुख्य लेखा वित्त अधिकारी सचिन कवठे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव तसंच सर्व विभाग प्रमुख आणि सर्व गटविकास अधिकारी उपस्थित होते.
सेलू शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी या रस्त्यावर सेलू ते पाथरी दरम्यान देऊळगाव फाटा ते गुगळी धामणगाव या ठिकाणी ओमिनी एम एच शून्य चार डी बी पासष्ट एक्केचाळीस या वाहनाच्या चालकानं भरधाव वेगात चालवून अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी पोलिसात या ओमिनीच्या चालकावर एकवीस मार्च रोजी दुपारी साडेपाचच्या सुमाराला गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समसापूर इथं स्वयंशासन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी शाळेचं संपूर्ण व्यवस्थापन केलं. मुख्याध्यापिका म्हणून आरुषी सूर्यतळ, उपमुख्याध्यापक शेख दानिश, तर भगवान कळसे, श्रीकांत वायवळ, यश सुमित निकाळजे कळसे, विशाखा वायवळ, वैष्णवी चोपडे, रितिका थोरात, ज्योती काळे यांनी शिक्षक म्हणून काम पाहिलं. यावेळी सय्यद सलीम, कैलास सुरवसे आदींची उपस्थिती होती. जिल्हा नियोजन भवनाची इमारत जिल्हा नियोजन समिती परभणीच्या निधीतून मंजूर असून उच्चाधिकार समितीमध्ये प्रशासकीय मान्यतेसाठी प्रलंबित होती. परंतु परभणीच्या आमदारांनी श्रेय लाटण्याकरिता नियोजन भवन बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या अधिवेशन अर्थसंकल्पामध्ये मागणी केली असता त्यांच्यामार्फत ती मंजूर झाली आहे असं खोटं वक्तव्य केल्याचा आरोप शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केला आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे छत्तीसाव्या बलिदान दिनानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं शनिवारी फाल्गुन अमावस्येच्या दिवशी परभणी शहरात मूक पदयात्रेचं आयोजन करण्यात आले. मागील एक महिन्यापासून संपूर्ण परभणी जिल्ह्यात हजारो श्री शिव शंभू पाईकांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास निमित्त व्रत पालन करण्यात आलं. नित्य आदरांजली ते वाहत आहेत. या पार्श्वभूमीवरच शनिवारी मूक पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाची चौकशी सीआयडीकडे देण्यात आली आहे. काल सव्वीस मार्च रोजी सीआयडीच्या एका पथकानं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि अधिक चौकशी करून लवकरच अहवाल शासनाकडे देण्याचं आश्वासन या पथकाने दिलं असल्याची माहिती मिळाली आहे. परभणी जिल्ह्यात प्रथमच आरपी हॉस्पिटलमध्ये सहा बालकांवर यशस्वी हृदय शस्त्रक्रिया संपन्न झाली. लहान मुलांवर शस्त्रक्रिया होणं एक उल्लेखनीय घटना आहे. या शस्त्रक्रिया हॉस्पिटलच्या वतीनं संपूर्णपणे मोफत करण्यात आल्या, ज्यामुळे गरजू कुटुंबांना व रुग्णांना मोठा आधार मिळाला आहे. गेल्या महिन्यात चोवीस फेब्रुवारी रोजी परभणी मेडिकल कॉलेज व R P hospital and research institute इथं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून बालकांची मोफत हृदयविकार तपासणी व टू डी इको तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यापैकीच सहा बालकांवर आज हृदयाची अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे.
ही शस्त्रक्रिया जगप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर भूषण चव्हाण यांनी केली. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये एम ए प्रथम व द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी संशोधन प्रकल्प कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील प्राचार्य मेजर डॉक्टर हिम्मत नरके, धुळे येथील मानसशास्त्र विभाग प्रमुख व जळगावच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या मानसशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर शशिकांत खलाने, मानसशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर नवनाथ सिंगापुरे व सहयोगी प्राध्यापक डॉक्टर गोपाळ पेदापल्ली आदींची उपस्थिती होती. जिंतूरच्या शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या मूलभूत सोयी सुविधांचा गंभीर अभाव असून प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत असल्याच्या प्रतिक्रिया येथील विद्यार्थ्यांनी दिल्या आहेत. याविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं महाविद्यालय प्रशासनाला निवेदन देण्यात आले. वसतिगृहातील खोल्यांना खिडक्या नसल्यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि स्वच्छतेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तर वसतिगृह आणि महाविद्यालयात शुद्ध पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था नाही. वसतिगृहातील स्वच्छतागृहात लाईट नाहीत. परिणामी विद्यार्थ्यांना रात्रीच्या वेळी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत असल्याचं देखील यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितलंय. रमजान महिन्यानिमित्त हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये एकता निर्माण व्हावी या उद्देशानं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात येतं. शहरातील वकील कॉलनी येथील पाडेला फंक्शन हॉल इथं इफ्तार संवाद या कार्यक्रमाचं आयोजन जमाते इस्लामी व सद्भावना मंच परभणीच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमाला सय्यद जाकीर अली, डॉक्टर सुनील जाधव, नितीन सावंत, डॉक्टर नजम, मोहम्मद अकबर, अब्दुल सुबान आदींची प्रमुख उपस्थिती होती. परभणीतल्या नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या हाकेपासून अंतरावर असलेल्या सुपर मार्केट येथील संबोधी अकादमी कार्यालयाच्या एसीच्या साहित्याची चोरी झाली आहे. अगदी दृष्टिक्षेपात असलेल्या या कार्यालयातून चोरट्यांनी एसीचे तांब्याचे पाईप चोरून नेले आहेत. याबाबत संबोधी अकादमीच्या वतीनं नवा मोंढा पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. लातूर येथील डॉक्टर हरिवंशराय बच्चन प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी दुर्वा सुधाकर भदाडे हिनं नवोदय विद्यालय प्रवेश पात्रता परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवलं असून खुल्या प्रवर्गातून लातूर जिल्ह्यातून तिचा प्रथम क्रमांक आला आहे. विशेष म्हणजे यावर्षीच्या नवोदय परीक्षेत शहरी भागातून खुल्या प्रवर्गातून ती एकमेव पात्र विद्यार्थिनी ठरली आहे. याबद्दल तिचं सर्वत्र कौतुक करण्यात आलं आहे. परभणीच्या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील सेवानिवृत्त कर्मचारी अंबादास शिंदे यांची ती नात आहे. आमदार राजेश विटेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयात परभणी जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं रांगोळी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी भावनाताई नखाते, बजरंग गिल्डा, सुरेश पवार, नवनाथ यादव, राजकुमार गुंडेकर आदींच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.